नमस्कार म्हटलं सर.
हां नमस्कार.
हा सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं होतं की आज ठिकठिकाणी पाऊस पडेल, चांगला मुसळधार पाऊस पडेल, आज अंदाज दिला तुम्ही व्हिडिओद्वारे देखील.
हो
तर नक्कीच सर, आता जो हा पाऊस आहे हा किती तारखेपर्यंत आहे?
हो दिल. हे आज आहे 2 सप्टेंबर, 3 सप्टेंबर.
हो सर.
सुरुवातीला 2-3च्या पाऊस आमचं कुठं पडणार आहे तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, म्हणजे पूर्व विदर्भाचे 6, पश्चिम विदर्भाचे 5, 11 जिल्हे. त्याच्यामध्ये पुन्हा काय होणार, आमचा नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम इकडं, जालना, संभाजीनगर ह्या पट्ट्यात परत काय होणार आहे, जळगाव,
हो सर.
जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, म्हणजे ह्या पट्ट्यात राहणार आहे. म्हणजे 2 दिवस आणखीन किती, 2 सप्टेंबर, 3 सप्टेंबर.
2. हो सर.
त्याच्यानंतर 4, 5, 6ला काय होईल, हे पाऊस पुन्हा उत्तर महाराष्ट्राकडे,
हो सर, 4, 5, 6.
उत्तर महाराष्ट्राकडे येणार आहे.
हा सर, नक्कीच सर. हा जो पाऊस आहे एक संपूर्ण महाराष्ट्रासाठी जर म्हणायचं तर पावसाची उघडीप कोणत्या तारखेस मिळेल?
तर काय करायचं शेतकऱ्याला ना आधी उघडी आता ना उत्तर महाराष्ट्राकडे ना त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, कारण की 4, 5, 6चा पाऊस ना नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, अहिल्यानगर, त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, या 4 जिल्ह्यातनं मुसळधार पडणार आहे तिकडं 4, 5, 6च्या दरम्यान. मग त्याच्यामुळे काय होईल की जे काही वंचित राहिलेत गावं त्यांना पाणी येणार, त्या वड्यांना नदी नाल्याला पूर येणार, पाणी येणार, इतका जोराचा पाऊस पडणार. आणि 5, 6ला मुंबईला देखील जोरात पाऊस पडणार, मुंबई
हो सर.
5 आणि 6ला मुंबईला देखील, आणि सगळ्यात जास्त नाशिकला पडणार आहे. आणि त्याच्यानंतर हे पाऊस काय होणार आहे, अहिल्यानगरमध्ये काय झालं ते याचा जिल्हा
हां हां.
अहिल्यानगरमध्ये काय झालं, कोपरगाव तालुका, इकडं श्रीरामपूर, गंगापूर, वैजापूर काही भागात काय झालं, पाऊस पिकाला झोपला असाच पडला. पण कोपरगावकडं, शिर्डीकडं आता हे उद्याचा पाऊस आहे का ते परती उद्याचा पाऊस लय पडणार आहे.
हो. हां सर.
आणि त्यांना ते जर शेतकरी ऐकत असेल तर त्यांना म्हणा परतीचा पाऊसमध्ये तुम्हाला झोडपूनच काढणार आहे 13पासून.
हो सर, नक्कीच.
हां हां, तर मग तिकडे सुद्धा पडून जाणार आहे.
जो पाऊस.
ते झालं समजा आता आपण काही 4 तारखेपासून विदर्भ मराठवाड्यात मात्र पावसाचा जोर ओसरणार आहे. त्याच्यानंतर 6पासून ठिकठिकाणी सूर्यदर्शन होईल, 7ला आणखीन वाढन, 8, 9, 10, 11, 12पर्यंत सूर्यदर्शन चांगलं होईल. नंतर मात्र 13 तारखेपासून 13, 14, 15, 16, 17 पुन्हा राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे.
हां सर.
मग 13 ते 17चा मग तुम्हाला सांगतो, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, अहिल्यानगर म्हणजे वंचित भाग आहे ना, म्हणजे परतीचा पाऊस ना अहिल्यानगरला जास्त पडतोय, म्हणून त्यांना त्याकडून खास करून त्यांना सांगतो की तुमच्या अहिल्यानगर, पैठण ते गंगापूर, वैजापूर, तुमचा कोपरगाव झोडपूनच काढणार आहे सगळ्यांना.
हो सर.
13च्या नंतर.
हो सर, नक्कीच सर. प्रत्येक जिल्ह्याचा अंदाज तुम्ही दिलेला आहे आणि
आणि इकडं सातारा पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की 2 आणि 3 म्हणजे आज आणि उद्या दिवस तुमच्याकडे पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 4 पासून तुमचा पावसाचा जोर ओसरणार आहे. 5 पर्यंत थोडं ढगाळ राहील. 6, 7, 7च्या नंतर तुम्हाला चांगलं ऊन पडणार आहे. म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात ठेवा. पण मात्र 13 सप्टेंबर ते 17 सप्टेंबरचा पाऊस मात्र तुम्हाला पश्चिम महाराष्ट्र काय, उत्तर महाराष्ट्र काय, मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि कोकणपट्टी सगळीकडे पडणार आहे 13 ते 17.
हो सर, नक्कीच महत्त्वाची तारीख तुम्ही दिलेली आहे. पण कोणत्या जिल्ह्यासाठी कधी उघाड भेटेल, कोणत्या विभागासाठी कधी उघाड राहील आणि कोणत्या विभागासाठी किती तारखेपर्यंत पाऊस आहे, सर्व संक्षिप्त अंदाज तुम्ही दिलेला आहे.
हो,
आणि पुन्हा 13 सप्टेंबरला एक मोठा पाऊस सुरू होणार आहे. 13 सप्टेंबर.
तसं तर ना 12ला सुरू होणार आहे नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर. पुन्हा त्याच्यानंतर 12 तारखेला सुरू होणार आहे. पुन्हा तेलंगणात बी खूप पाऊस पडणार आहे, आंध्रात बी पडणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, तेलंगणा आंध्र प्रदेशचे लगतचे जे जिल्हे आहेत, तालुके, काही गावं, मग त्याच्यामध्ये ते अहमदपूर, लातूर, इकडं सोलापूर, त्या इकडं धर्माबाद, इकडं नांदेड जिल्हा जरा जास्तच पडणार आहे. त्यांनी जरा काळजी घ्यायची.
हो सर, नक्कीच सर.